ओम नमः शिवाय मित्रांनो, मी संदीप दातखे राजयोग न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहोत. मित्रांनो, श्रावण महिना चालू आहे आणि श्रावण महिन्यातला हा पहिला सोमवार आपण कोतुळेश्वरला आलो आहे. हे कोतुळेश्वरचं देवस्थान जे आहे आपण बघताय, या ठिकाणी आमदार किरणजी लांडगे साहेबांचा फोटो या ठिकाणी लावलेला आहे. त्यांच्या माध्यमातून येथं वेगवेगळे विकास कामे चालतात, म्हणून श्री क्षेत्र कोतुळेश्वर देवस्थानचा जो काही महिमा आहे आता वाढत चाललेला. आपण एका बाजूला बघताय हे मंदिर आहे. मंदिराच्या बाजूला जर बघितलं गेलं तर मुळा नदी आहे. हिचा उगमस्थान राजा हरिश्चंद्रापासून सुरू होतं, राजा हरिश्चंद्र गडापासून सुरू होतं आणि ते उगमस्थान अगदी किनारी आपल्याला माहिती पिंपळगाव खांड धरण या ठिकाणी आहे. हे धरण ज्यावेळेस ओव्हरफ्लो होतं ना मित्रांनो, ते संपूर्ण पाणी त्या मंदिरामध्ये जी मूर्ती आहे किंवा त्या ठिकाणी जी पिंड आहे त्या पिंडीवर पाणी असतं, जवळपास पिंडीच्या अर्ध पाणी असतं आणि ज्यावेळेस पिंडीला पाणी लागतं त्यावेळेस मित्रांनो समजून घ्यायचं का पिंपळगाव खांड धरण भरलेलं आहे. आणि खरंच अतिशय सुंदर देवस्थान आहे. अकोल्यातील प्रत्येक व्यक्तीने यावं. नक्की काय महिमा आहे, कसं आहे, थोडंसं जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. बघा, प्रत्येकाची श्रद्धा असते. आता भंडारदरा म्हणलं तर अकोले तालुक्यामध्ये निसर्ग नटलेला आहे, परंतु कोतुळेश्वरला सुद्धा आहे ना महादेव नटलेला आहे. या ठिकाणी बघायला सेल्फी काढण्यासाठी बघा हे तरुण तरुण आहे आणि प्रत्येक कुटुंबातील जोडप्यांसह या ठिकाणी येत आहेत. बघा ना तुम्ही किती सुंदर सुंदर दिसत आहे, आवरून बेवरून आले, छान छान आले. विशेष म्हणजे महादेवाचं ज्यावेळेस दर्शन होतं ना मित्र, तर मनापासून खरंच समाधान वाटतं की खरंच आपण एका वेगळ्या निसर्ग तालुक्यामध्ये जन्मलो. अरे जम्मू काश्मीरला काय, हिमाचलला काय किंवा महाबळेश्वरला काय, असं ठिकाण खरं तर अकोले तालुक्यामध्ये आहे, ते प्रत्येकाने जोपासलं पाहिजे. हा जरी पहिला सोमवार असला ना तर दुसरा, तिसरा आणि चौथा सोमवार मिस करायला विसरू नका. अकोले तालुक्यात तुम्ही कुठे जरी असले किंवा संगमनेर तालुक्यात जरी असले पण तुम्ही नक्की कोतुळेश्वरला आहे. कोतुळेश्वरच्या मंदिरापाशी जी व्यक्ती येईल ना ती नक्की काहीतरी आत्मसात करेन आणि त्याला सुद्धा समाधान वाटेल. थोडंसं या लोकांकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. कसं वाटतं इथं आल्यानंतर, काय सांगाल? बोला. बोला काहीतरी बोला.
तुमचं गाव कोणतं?
अरे थांबा ना तुम्ही, नाही तुम्ही घ्या हातात.
नाही म्हणे.
बरोबर, त्यांचं घ्या. नाही नाही घेतलंय. हा थांबा. खरं तर प्रत्येकाला वाटतं आपल्याला दर्शनाला जायला पाहिजे. ह्या ताई सुद्धा आपल्यापर्यंत आल्या. ताई काय सांगाल, बोला.
इथं आल्यावर मस्त वाटतंय, मन प्रसन्न झाल्यासारखं वाटतंय.
कुठून आले सांग?
विंचूर इथून आलोय आम्ही, नाशिक जिल्ह्यातून.
नाशिक.
नाशिक जिल्ह्यातून, वा क्या बात आहे, नाशिक जिल्ह्यातून आला. तुम्ही कुठून आलात?
कोपरे बाळेश्वर.
पोखरी वाळेश्वर, संगमनेर तालुका.
हा.
वा, तुम्ही?
आम्ही कोल्हेवाडी.
कोल्हाडी, संगमनेर तालुका. अरे वा, तुम्ही?
मी इथलीच आहे, कोतुळची.
कोतुळ. वा, विंचू दळवी, नाशिक. हा नमस्ते.
हे पुणे जिल्ह्यातून आहे, पुणे जिल्ह्यातून.
आपण?
मंचर मार्केट यार्ड, आंबेगाव तालुका.
क्या बात आहे, म्हणजे पुणे जिल्हा, मंचर मार्केट.
मंचर मार्केट आहे.
तुम्ही?
ब्राह्मणवाडा.
ब्राह्मणवाडा. तुम्ही?
ब्राह्मणवाडा.
असं का वाटलं कोतुळेश्वरला जावं?
मंदिर छान आहे ना इथे, त्यात त्यांनी हा नवीन देखावा उभारलाय ना, त्यामुळे आलोय आम्ही इकडे.
इतर मुलींना काय सांगाल तुम्ही?
तुम्ही पण या, दर्शन घ्या, एवढंच सांगेल.
हा क्या बात आहे. तू काय सांगेल?
इकडे या, फोटो पण काढायला भेटतील तेवढे आणि हो.
हा सेल्फीचा ट्रेंड चालू आहे, हा का नाही? हा, नक्कीच. काय वाटतं, तुम्ही मंचरवरून आला, कसं वाटतं, काय सांगाल?
इथं आलो, हा परिसर बघून इतकं धन्य झालो. तर आम्ही भीमाशंकरला दरवेळेस जात असतो, पण भीमाशंकरला आता इतकी ट्रॅफिक आहे, इतकी गर्दी, म्हणलं इकडे निवांत ठिकाणी जावा आणि दर्शन घ्यावा.
क्या बात आहे. मग खरं बघा ना मित्रांनो, म्हणजे भीमाशंकर खरं महादेवाचं ठिकाण आहे, परंतु कोतुळेश्वरला सध्या या ठिकाणी जो काही महादेवाचं मंदिर उभारलंय ना, जो देखाव उभारला ना, इथं आल्यानंतर खरं मनापासून समाधान वाटतं. म्हणूनच आपण प्रत्येकाने सुद्धा या श्रावण महिन्यामध्ये ना कोतुळेश्वरला यायला विसरू नका. विशेष म्हणजे सोमवार उरलेले फक्त आता 3 सोमवार आहे, दुसरा, तिसरा आणि चौथा. तर आता आपण मंदिरामध्ये जाण्याचा प्रयत्न करूया. मंदिरातली जी सजावट आहे ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न
हर हर महादेव, हर हर महादेव. ओम नमो पार्वते हर हर महादेव.
मित्रांनो नमस्कार. आपण म्हणतो ना, तुम्ही ज्या घरामध्ये, कुटुंबामध्ये, परिवारामध्ये, तालुक्यामध्ये, गावामध्ये जन्माला आलात ना, त्या गावाचं नावसुद्धा तुम्हाला मोठं करता आलं पाहिजे. आपल्याबरोबर आहेत शाहीर कैलास आटक. हे खरं तर कोतुळ गावचे रहिवासी आणि कोतुळेश्वर अतिशय सुंदर असं त्यांनी गाणं बनवलं. मित्रांनो, आता थोडंसं त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. काय का वाटलं एक कोतुळेश्वरावर गाणं बनवावं?
आता गाणं बनावं, आता माझा पेशा आहे, मी एक लोककलावंत आहे, जन्मतः लोककलावंत आहे. माझे वडील पण लोककलावंत होते, त्यांच्याकडनं वारसा माझ्याकडे आला. आणि पूर्वी तर काही सुविधा नव्हती की गाणं जरी केलं तर फक्त भजनामध्येच गाणं वडील वगैरे गायचे, ते गावापुरतं मर्यादित असायचं. परंतु गावच्या तरुण मंडळांनी निर्णय घेतला आणि आमचं देवस्थान कुंतलेश्वर देवस्थान, कोतुळेश्वर देवस्थान हे आज खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये नावारूपाला आलं. आणि मग नावारूपाला आल्यानंतर या देवाचं काहीतरी आता आपलं काहीतरी प्रत्येकाचं या ठिकाणी योगदान आहे, तर मग माझं काहीतरी योगदान असावं. मग आता माझं काय योगदान असावं, कलेच्या माध्यमातून मी योगदान देण्याचा प्रयत्न केला. तर असं आहे, हे गाणं मी जे तयार केलं ते 1990 सालीत गाणं तयार होतं, पण त्या वेळेस असं सोशल मीडिया वगैरे काहीच नव्हती. तर मग आता सोशल मीडिया वगैरे वगैरे सगळं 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 आपल्याला जवळ आहे. आणि मग हे गाणं मागे मी ऑडिओ टाकला होता शिवरात्रीच्या दिवशी या कोतुळेश्वर गायनाचा. तर याचा व्हिडिओचं रेकॉर्डिंग या ठिकाणी आत्ता चालू आहे. आणि यामध्ये Rajyog News पत्रकार दातखिळे सर या ठिकाणी आलेत, तर त्यांनी माझी मुलाखत घेतली. तर त्यांना प्रथम तर या राजयोग न्यूजला धन्यवाद देतो. आणि जे गाणं आहे ते गाणं लवकरच राजवर्धन आटक ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवरती प्रसारित होणार आहे. तर या गाण्याचे बोल असे आहेत. अन माझ्या हृदयात वाटा तुझा शंभू महादेवा, घरात फोटो तुझा, माझ्या हृदयात वाटा तुझा कुंतलेश्वरा, घरात फोटो तुझा, रूप तुझं साजर डोळ्यात टिपल, दृष्ट झाली तुला कुण्या पापिनीला खूपल, ओ वाळी तो पंच प्राण माझा शंभू महादेवा घरात फुटो तुझा. ओ वाळी तो पंच प्राण माझा कुंतलेश्वरा घरात फुटो तुझा. धन्यवाद.
अतिशय सुंदर. मग बघा ना मित्र, कला कला माणसाला उपाशी मरून देत नाही, परंतु कला बी त्या ठिकाणी यूज करावी. प्रत्येक माणसाच्या अंगी एक कला असते, परंतु आपली कला आपल्या गावासाठी, आपल्या देवस्थानासाठी व्हावी. खरं तर दादांना खरं मनापासून, त्यांचे खरं मनापासून आभार. एक वर्षापूर्वी जरी त्यांचा ऑडिओ झालंय, परंतु ही जी काही शंकराची सुंदर अशी मूर्ती बनवली, त्याचं आता व्हिडिओ चित्रीकरण केलं जाते आणि त्यांच्या यूट्यूब चॅनलला सुद्धा तुम्ही सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत सुद्धा शेअर करण्याचा प्रयत्न करा. नक्कीच आता आपण जाऊया नक्की अशा ठिकाणी की ज्या ठिकाणी हे देवस्थान आहे. हे देवस्थान म्हणलं गेलं तर ही सर्व मुळा नदी आणि ह्या मुळा नदीच्या कडेला असलेलं हे देवस्थान आपण एका बाजूला बघताय की पिंपळखांड धरणातलं जेव्हा पाणी साचलं जातं, धरलं जातं, त्यानंतर ह्या सगळा परिसर पाणीमय होतोय. आता आपण बघताय ही सर्व जी काही मंडळी आतमध्ये आहे, मंडळीमध्ये म्हणजे गाभाऱ्यामध्ये जी काय शंकराची मूर्ती आहे, त्या मूर्तीच्या ठिकाणी एकदम मूर्तीच्या लगत पाणी आहे. आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय, परंतु मित्रांनो, हे निसर्ग कोणत्याही हिमाचल असेल, जम्मू काश्मीर असेल, त्याशिवाय त्यापेक्षा कमी नाही. फक्त तुम्ही एकदा कोतुळला या. पण कोतुळाला जे काय आज पहिला सोमवार आहे, श्रावणी सोमवार आहे, या सोमवारचं नियोजन कसं आहे थोडं या ठिकाणचे भक्त परिवारातले जे काही माणसं आहे थोडं त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. या ठिकाणी या मनोभावे जे काम करीत असतात असे डॉक्टर अभिजित देशमुख आपल्यासोबत आहे. त्यांच्या
प्रथमतः सर्व शिवभक्तांचं कोतुळेश्वर महादेव देवस्थानच्या वतीनं आणि श्रावण मासानिमित्त सर्वांचं सहर्ष स्वागत देवस्थानच्या वतीनं. या वर्षी या श्रावण महोत्सवामध्ये अनेक तरुण, महिला, ज्येष्ठ सर्वांचा सहभाग होता. सकाळी अभिषेक, अगदी कुठे जा तिथे राजकीय किंवा कुणीतरी प्रतिष्ठित असतं त्यांची पूजा केली जाते. पण एकमेव कोतुळेश्वर देवस्थान असं आहे की गावात सामान्य ते सामान्य नागरिकाला, एक कोतुळ परिसरातील सामान्य ते सामान्य माणसाला या ठिकाणी पूजेचं आमंत्रण दिलं जातं. त्यांच्या हस्ते महापूजा होते. त्यानंतर कोतुळेश्वर वारकरी शिक्षण संस्थेचे 85 मुलं आणि कोतुळेश्वर वारकरी शिक्षण संस्थेचे महाराज होते. त्याचबरोबर कोतुळ आणि मुळा परिसरातील सर्व आमचे हरिभक्त पारायण, वादक, टाळकरी या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी नामजप सोहळा होतो. त्यानंतर 8:30 वाजता महाआरती होते. महाआरतीला जी भक्तमंडळी असते, ज्यांचं अन्नदान असतं, ज्यांचं योगदान असतं, अशा सर्वांचं त्यामधून महाआरती केली जाते. त्यानंतर महाप्रसाद केला जातो. खिचडी असेल, केळी असेल. या पहिल्या सोमवारी 2 क्विंटलची खिचडी केली होती, 20 बास्केट केळी होती, त्यानंतर बर्फी होती. त्यानंतर आता येणाऱ्या पुढे 3 सोमवार आहे. दुसऱ्या सोमवारकरता 2 क्विंटल साबुदाणे, 1 क्विंटल शेंगदाणे, तेलाचा डबा असेल, बटाटे असतील, मिरच्या असेल आणि 51 किलोची बर्फी आहे, केळी आहेत. गावातील आणि परिसरातील तरुणांनी केळीचा महाप्रसाद देण्याचं ठरवलं आहे. आमच्या गावातील महिलांचं उत्कृष्ट योगदान असतं आणि त्यांचं योगदान अगदी वाखाणण्याजोगं असतं. या गावातील महिलांनी कुणी 11 किलो असेल, कुणी 21 किलो असेल, शाबूस तांदूळ असेल, कुणी शेंगदाणे असतील, हे सर्व दिलं जातं. त्यातून आपण हा सर्व महाप्रसाद बनवला जातो. त्याचबरोबर कोतुळ आणि परिसरातील जेवढे व्यवसाय असतील, नोकरी निमित्ताने असेल किंवा कॉलेजच्या निमित्ताने जी मुलं मुली आमचे बंधू काही बाहेर आहेत, ती सर्व मंडळी या ठिकाणी योगदान करत असतात. ते त्यांना महाप्रसादात करता त्यांचं योगदान असतं, इथं विकास कामाकरता चांगलं योगदान असतं. आणि या कोतुळेश्वर मंदिर परिसराचं सर्व आज महाराष्ट्रामध्ये एक मागच्या सप्त्यापासून महाशिवरात्रीच्या महाराष्ट्रात नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर त्याची जी प्रसिद्धी झाली, त्यामध्ये राजयोग न्यूज चॅनलचा देखील मोठा वाटा आहे. त्यांनी अगदी मन लावून ते काम केलं. महाराष्ट्राच्या बाहेर आज परदेशामध्ये जो असलेला अकोले तालुक्यातला माणूस आहे त्याला सुद्धा वाटतं कोतुळेश्वर देवस्थान मी बघतोय, त्याबरोबर तालुक्यातले अनेक नैसर्गिक विविधता त्या टायमाला बघतोय तर राजयोगच्या माध्यमातून त्या टायमाला त्याला वाटतं की आपण साक्षात तिथं आहे. हा पण एक त्यांचं देखील या ठिकाणी मोठं सहकार्य लाभलं आहे, त्याबद्दल त्यांचं देखील आभार. आणि सर्व अन्नदाते असतील, त्याचबरोबर येणारा तिसरा सोमवार असेल, दुसरा तिसरा आणि चौथा या तीनही सोमवार करता प्रचंड असं योगदान सर्वांचं लाभत आहे. अजूनही योगदान लाभेल. कुणाला जर योगदान द्यायचं असेल तर त्यांनी सहकार्य करू शकता. त्याचबरोबर या ठिकाणी कोतुळेश्वर महादेव देवस्थान ट्रस्ट सर्वांच्या सहकार्याने आणि कोतुळ गावातील सर्व असतील, नागरिक असतील, त्यांच्या सहकार्याने आदरणीय अकोले तालुक्याचे आमदार आदरणीय लहामटे साहेब, किरणजी लहामटे साहेब यांच्या माध्यमातून बवर्ग देवस्थान झालं. त्यानंतर 6.5 कोटी रुपये आले आणि नगर जिल्ह्यातलं सर्वात हायटेक मंगल कार्यालय एक ब वर्ग तीर्थक्षेत्रातून उभारलेलं हे कोतुळेश्वर महादेव देवस्थान ट्रस्ट हे एकमेव ट्रस्ट असे आहे की त्यांनी गोरगरिबांच्या लग्नाकरता, छोट्या मोठ्या उत्सवाकरता एक हायटेक मंगल कार्यालय इथं उभारण्याचं काम चाललं आहे. ते देखील एक मुळा परिसर किंवा अकोला तालुक्याकरता सर्वात मोठी गोष्ट आहे आणि श्रावण महोत्सवाकरता आपण सर्वांनी भेट द्यावी. आपण जे पाठीमागे प्रतिकृती बघतात भोलेशंकराची किंवा आपण मंदिरामध्ये गेल्यानंतर विविध फुलांच्या असतील, ड्रायफ्रूटच्या असतील, या रांगोळ्या जे बघणार आहात, या सर्व गावातील आमच्या महिला असतील, काही तरुण असतील, या सर्वांच्या सहकार्याने केलं जातं. कोणी आता पुढच्या पुढच्या 3 सोमवारी वेगवेगळे कार्यक्रम आहे. आता दुसऱ्या सोमवारी सर्व ड्रायफ्रुट्सने मंदिर सजवलं जाणार आहे. तिसऱ्या सोमवारी आमच्याच गावातील एक उद्योजक भुजबळ म्हणून आहे, प्रकाश भुजबळ, हे दरवर्षी फळ देत असतात आणि फळांची सजावट अकोले तालुक्यातील प्रथमच फळांची सजावट करून मूर्ती सजवली आणि डेकोरेशन केलेलं एकमेव मंदिर असेल कोतुळेश्वर देवस्थान. दुसऱ्या सोमवारी आमच्या गावातीलच हॉटेल व्यावसायिक असेल, पवार असतील किंवा श्रीराम स्वीट असेल, यांनी ड्राय स्वीटपासून आपण कसं बनवू शकतो, जे आपण केदारनाथला बघतो, जे काशीला बघतो, जे आपण बाहेरच्या देवस्थानला बघतो, ते ते इथं मुळा परिसरातील आमच्या भाविकांना तिथं जाण्याचा योग येत नाही, ते सगळं इथं त्यांना पाहायला भेटतं. त्यामुळे ते प्रचंड खुश असतात. त्यांना या मंदिराविषयी, या देवस्थानाविषयी प्रचंड आत्मीयता आहे आणि सर्वांचं आम्ही कोतुळेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीने स्वागत करतो.
मंदिर असतात, देवस्थान असतात, संस्था असतात, त्या संस्थेला ट्रस्टी पण असतात. त्या ट्रस्टी प्रत्येकजण प्रत्येकाला वेळ मिळेल ना मिळेल, परंतु प्रत्येकजण आपल्या आपल्या परीनं आपल्या आपल्या वेळेनुसार देवाची भक्ती करीत असतो. कारण ही सर्व मंडळी यांच्या सगळ्या ट्रस्टच्या माध्यमातून खरं तर कोतुळेश्वरचं नाव आता जिल्ह्यापुरतं नाही परंतु राज्यामध्ये पोहोचत. एक ज्यावेळेस या ठिकाणी महाराष्ट्राच्या निमित्ताने या ठिकाणी सभा चालतो, त्यामध्ये नामवंत जे महाराष्ट्रात नावाजलेले गाजलेले असे कीर्तनकार मंडळी जे असतात ना, ती मंडळी या ठिकाणी याच ठिकाणी ज्या ठिकाणी आपण उभा आहोत ना, सुंदर असं भव्य दिव्य असा मंडप पाठीमागं असतो, सजावट असते आणि या ठिकाणी हे सर्व कीर्तन या ठिकाणी प्रदर्शित होतात. पण मयूर दिलीप गुजर हे कोतुळगावचे रहिवासी आहेत, त्यांना सुद्धा वाटलं की नक्कीच कोतुळेश्वरावर आपण सुद्धा काहीतरी करणं गरजेचं आहे. मनोभावी सेवा करता थोडंसं त्यांच्याकडून पण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया.
दत्त महाराजांच्या कृपेने भरपूर साधू संतांनी मला जवळ केलं. काय जर दुखत असलं तर माझं इथं दाबून द्या. भोलेनाथ तेरे हजारो हात. मेन मूळ मंत्र जो आहे महादेवाचा, आदिनाथाचा. ओम मृत्युंजय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय. एक कैसा है कि कालों के काल महाकाल है, जिसके सात महाकाल है उसके साथ सब भैरव, अष्ट भैरव, कालिका.
अजून एक कलाकार मंडळी या ठिकाणी आहे, सूर्यकांती खोल्लम. खरं तर सोनार व्यवसाय आहे, दोन चिरंजीव, एक भागवत आणि एक श्रीराम, त्यांचे हे माता पिता आहेत. त्यांनी सुद्धा कोतुळेश्वर करण्याचं काम केलंय आणि विशेष मित्रांनो त्यांच्या घरामध्ये सुद्धा कोतुळेश्वर आहे. एवढी मनोभावी खरं तर भावना करत असताना आणि जे खरं मनातून काम करतात ना, त्यांच्या ओठावर सुद्धा आहे ना ते आपोआप येत असतात आणि त्यातून काही गोष्टी घडत असतात. त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करा, का वाटलं कोतुळेश्वरवर लिखाण करावं?
कोतुळेश्वरापासून, कोतुळेश्वर म्हणजे असं देवस्थान आहे की कर्षती आकर्षती इति कोतुळेश्वर आकर्षण करणारा दैवत आहे आणि कोतुळेश्वर सगळ्यांनाच आकर्षण करून घेतो. आणि म्हणून असं वाटलंय की कोतुळेश्वराचं काहीतरी गुणगान आपल्या मुखातून व्हावं. जे वडिलोपार्जित लोकांनी केलंय त्याचा वारसा आपण पुढे चालवला पाहिजे.
नक्की.
आणि म्हणून
काय काय लिखाण केलंय, काय सांगा थोडस?
काही अष्टक लिहिले, स्तोत्र लिहिलं, त्याचबरोबर वंदनम लिहिलं, कोतुळेश्वराचं वंदनम लिहिलं आणि त्याचबरोबर गुणगान व्हावं म्हणून भक्तिगीते लिहिली काही. तर ती 10 भक्तिगीतं आहेत.
त्यापैकी एखादा?
एखादं आता अनंत काळापासून देवा भक्त दर्शनाला, अनंत काळापासून देवा अथांग जलाशय घेतो लोळण तुझ्या पायरीला, अथांग जलाशय घेतो लोळण तुझ्या पायरीला.
चला तर आता आपण मंदिरामध्ये जाऊया. मंदिरामध्ये जी काही सजावट केलेली आहे ती आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. ही सर्व भक्त परिवार मंडळी म्हणजे कोतुळेश्वर देवस्थानचं जे असलेलं या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह किंवा ज्यांच्या माध्यमातून ह्या छोट्या छोट्या मुलांना घडवण्याचं काम केलं जातं, वारकरी शिक्षण संस्था, त्याचे चालक मालक या ठिकाणी उपस्थित आहे, आयोजक या ठिकाणी उपस्थित आहे. थोडंसं आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करूया आपण. नक्कीच. बघा, या ठिकाणी अतिशय सुंदर अशी रांगोळी या ठिकाणी काढण्यात आली आहे. ओम. म्हणजे या गावामध्ये विशेष वैशिष्ट्य आहे की प्रत्येक सण जर आला तर कोतुळेश्वरला लोक दर्शनाला येतात. आता बघा, ही रांगोळी प्रत्येक वेगवेगळ्या फुलांनी, प्रत्येक या पाकळ्यांनी बनवलेली ही रांगोळी बघताय. अतिशय सुंदर पद्धतीची रांगोळी या ठिकाणी काढण्यात आलेली आहे. आणि हा जो काही देखावा ज्यांनी उभा करण्याचा प्रयत्न केला आहे, विशेष म्हणजे महाशिवरात्री असेल किंवा कोणताही प्रोग्राम असू द्या, गीता अनिकेत गीते.
आरती आणि
विशेष म्हणजे महाशिवरात्री असेल किंवा इतर सणवार असतील तर आरती अनिकेत गीते खरं तर ह्या भगिनीने आणि त्यांच्या मिस्टरांनी मनोमने सेवा करत असतात. आपण बघतोय या ठिकाणी जी काही फुलं आहेत ना, हे फुलं अतिशय बारकाईने वेगवेगळ्या कलरची फुलं त्याच्या पाकळ्या या स्वरूपामध्ये दाखवल्या आणि नक्कीच या मनोभावे हे जे काही काम करीत असतात, हे मनापासून हे काम करण्याचं काम ह्या गीतेताई असतील किंवा त्यांचे मिस्टर असतील ते करत असतात. थोडंसं आतमध्ये जे काही मंदिर आहे, मंदिराच्या आतमध्ये जी काही मंडळी जाते, थोडंसं त्यांच्याकडून दादा आपल्याबरोबर आहे. तर दादा आपल्याबरोबर आहे. हे बघा, प्रत्येक येणारी महिला भगिनी असेल किंवा पुरुष असेल, या ठिकाणची जी मुळा नदी आहे, या मुळा नदीचा जो काही उगम स्थान खरं तर अमृतेश्वरला होत असतो. आणि अमृतेश्वर तिकडून जे काही पाणी येतं बघा, ह्या महिला संपूर्णपणे गुडघाभर पाणी आहे आणि या पाण्यातून यांची एंट्री या ठिकाणी होते. बघा, थोडंसं आतमध्ये जाण्याचा प्रयत्न आपण करूया. देवस्थान जरी असलं गेलं परंतु देवाची लीला कशी असते बघा, आपण थोडंसं बघूया. या ठिकाणी सर्व मनोभावे भक्त परिवार या ठिकाणी येण्याचा प्रयत्न करत आहे. बघा, तिथे मंदिर आहे. या मंदिराची पिंड जी आहे ती पूर्णपणे पिंडीच्या जवळपास 3 ते 4 फूट पाणी आहे आणि या पिंडीवर कधीही पाणी येत नाही मित्रांनो. आणि अजून एक गोष्ट जर बोलायला आणि सांगायला जर गेली तर कितीही पाणी आला, पिंपळखांड धरण जे आहे, पिंपळखांड धरण ओव्हरफ्लो जरी झालं तरी ह्या पिंडीवर पाणी येत नाही. परंतु विशेष महत्व बघा, जी मुळा नदीची ही किनार आहे, त्याच्यात मुळा नदीच्या किनारी असलेलं हे कोतुळेश्वर देवस्थान, आपण ज्या पाण्यामध्ये उभे आहे त्या अमृतेश्वर असेल, गाडगड असेल, हा राजा हरिश्चंद्रगड असेल, त्या ठिकाणून जी काही नदी येते वाहत, ही ती मुळा नदी आणि त्या मुळा नदीचा हा किनार, त्यावर बसलेलं हे कोतुळेश्वर देवस्थान. म्हणून मित्रांनो, त्या देवस्थानाला लोक मनोभावी येत असतात आणि मनापासून परत सेवा करीत असतात. आणि देवाला पावणारा, माणसाला पावणारा देव आहे हा. आणि हा कोतुळेश्वराची मनोकामना तुम्ही करा ना, ती निश्चित पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. तर आपण या ठिकाणचे जे काय अजून काही सहकारी आहे त्यांच्याकडून काय काय वस्तुस्थिती हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करूया. म्हणूनच मित्रांनो, श्रावणी सोमवार हा पहिला सोमवार म्हणजे श्रावणातला हा पहिला सोमवार आहे, म्हणून आपण कोतुळेश्वरला आलोय. कोतुळेश्वर सारखे भरपूर असे देवस्थान आपल्या तालुक्यामध्ये आहे, म्हणजे टाकळी आहे, अमृतेश्वर आहे, त्याचबरोबर उंचगड बुद्रुक गावचं जे काही राममाळ आहे त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राची मूर्ती त्या ठिकाणी आहे, प्रभू रामचंद्र, त्याचबरोबर ही सगळी मंडळी, हे सगळं देवस्थान जे आहेत ना, ही लोक या ठिकाणी जात असतात. म्हणून वेगवेगळ्या ठिकाणी त्याचबरोबर रामेश्वर मंदिर आहे, या सर्व ठिकाणी जर बघितलं गेलं तर ही सगळी भाविक भक्त या ठिकाणी येत असतात. आणि या भाविक भक्तांच्या जे काही आयोजन नियोजन या ठिकाणी केलंय, आपल्याला असं वाटतं की आपण कुठेतरी वेगळ्या ठिकाणी म्हणजे कैलास पर्वत अशा ठिकाणी किंवा भीमाशंकरला जाणारी लोक आता या ठिकाणी वळाले. काही संगमनेर तालुक्यातून आले, काही नगर जिल्ह्यातून आले, काही नाशिक जिल्ह्यातून आले. मग आपल्या अकोलेकरांनी का न यावं? म्हणूनच अकोल्यामध्ये हे काही निसर्ग नटलेला आहे, हा कधी बघणार? म्हणून एकदा तरी हे जे काही बघा ना तुम्ही, हे पाणी बघा, हे निसर्गाची देण. या बाजूला जर बघितलं गेलं तर ही नदी आहे आणि दुसऱ्या बाजूला गेलं तर शंकराची भव्य दिव्य अशी मूर्ती या ठिकाणी आहे. नक्कीच सेल्फी काढा आणि श्रावणामध्ये कुठेतरी आपल्या फॅमिलीला सुद्धा घेऊन जा. गेल्यानंतर निश्चित आपल्याला आणि आपल्या फॅमिलीला सुद्धा आनंद वाटल्याशिवाय राहणार नाही. माझ्याबरोबर आहे प्रतिनिधी, तुझं नाव काय?
संकेत खरात.
संकेत खरात.
खरात.
म्हणूनच श्रावणामध्ये कुठेतरी गेलं पाहिजे. पण निश्चित मी सांगेन, कोतुळेश्वरला एकदा तरी भेट द्या. येणारा दुसरा सोमवार, तिसरा सोमवार आणि चौथा सोमवार खूप असे सुंदर आयोजन आणि नियोजन या ठिकाणी केलंय, तर तुम्ही मिस करू नका. मी पण आलोय, माझ्याबरोबर माझे प्रतिनिधी संकेत खरात सर, प्रतिनिधी संदीप दाखवे, राजयोग न्यूज, अकोले.
सौराष्ट्रे सोमनाथस्य श्रीशैले मल्लिकार्जुन उज्जैन्यां महाकालं हिमालये कल्याणनाथस्य काशीया भीमाशङ्करं सेतुबन्धे तु रामेशं नागेषु पार्वता वाराणस्यां तु विश्वेशं सर्वलिङ्गं समीशं हिमालये तु केदारं कृष्णे शिवालये इति ज्योतिर्लिङ्गानि सायंकाळात् सप्तजन्म पुण्यं पापं स्मरे हर हर.